नमस्कार, मी गौरी, गौरीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला वर्षभर टिकणारे भाजीचे सांडगे म्हणजे तिखट सांडगे कसे करायचे ते मी सांगणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, त्याच्यासाठी आपण मटकीची डाळ आहे, ही एक किलो मटकीची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ दोनशे पन्नास ग्रॅम, तुरीची डाळ दोनशे पन्नास ग्रॅम, आणखीन एक वाटी काळा वाटाणा घेतलेला आहे, धणे चार ते पाच चमचे किंवा सहा सात चमचे तुम्ही घेऊ शकता, आणखीन जिरे दोन ते तीन चमचे घेतलेले आहेत, हे थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. आणखीन ह्या डाळी देखील मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. जर समजा तुमच्याकडे ऊन नसेल किंवा सुकवण्यासाठी जागा नसेल तर स्वच्छ पुसून घेतल्या तरी चालतील. आता हे सगळ्या डाळी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मटकीच्या डाळीमध्ये ही हरभऱ्याची डाळ घालते, तुरीची डाळ घालते, धने, आणखीन हे जिरे. सगळ्यात महत्त्वाचं, हा वाटाणा जो आहे हा काळा वाटाणा आहे, ह्याला थोडं आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यावरची थोडी साल निघेल, नाहीतर काय होईल आपले सांडगे थोडे काळपट होतील. मी ते दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशी आपला वाटाणा झालेला आहे स्वच्छ केल्यानंतर. हे बघा, मी ह्याला ह्याच्यात ॲड करते आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित हाताने. गिरणीमध्ये देखील आपण त्यांना काय सांगायचं, थोडं भरड करा म्हणून, पूर्ण गव्हाच्या पिठासारखं किंवा ज्वारीच्या पिठा करायचं नाही आहे. हे तिखट सांडगे असल्यामुळे थोडे भरड करा म्हणून सांगायचे, म्हणजे आपल्याला तोडायला सोपे जातात. हे पहा, तिखट सांडग्यासाठी आपण जे पीठ दळून आणलं होतं ना, ते असं जाडसर आहे, मोठं आहे. हे जवळजवळ एक किलो सातशे ग्रॅम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन बॅचमध्ये करते कारण क्वांटिटी जास्त आहे याची. त्याच्यात निम्मा लसूण घालते, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती ॲड करते, तिखट चवीनुसार मी जवळजवळ ह्याला तीन चमचे तिखट घालते, मीठ चवीनुसार घाला, दोन चमचे घालते. सगळ्यात महत्त्वाचं हिंग, हिंग ह्याला गरजेचं आहे. हिंग मी ह्याच्यात ॲड करते. तुम्हाला जर हिंगाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. धणे जिरे आपण पहिलाच घातलेले आहेत त्याच्यात. आता ह्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपलं नॉर्मल पाणी ह्याच्यात घालायचं आहे, गरम पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, थंडच पाणी घालायचं. हे बघा, आपलं हे सांडग्याचं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे अगदी व्यवस्थित फुलतं. अर्धा तास आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे, छान असं फुललेलं आहे. आता ताटाला आपण काय करायचं, थोडं ऑइल लावून घ्यायचं आहे. तेल थोडंसं लावून घेतल्यामुळे काय होतं, आपले सांडगे चिटकून राहत नाहीत, निघतात लवकर. आता हे जे पीठ आहे हे थोडंच काढून घ्यायचं आणि बाकीचं ना झाकून ठेवायचं, नाहीतर काय होतं, कोरडं होतं हे. आपल्याला जेवढं लागतं ना तेवढं थोडं थोडं काढून घ्यायचं आणि ह्याला बाजूला ठेवून देऊ आपण, झाकून ठेवून द्यायचं. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि हे सांडगे आपण तोडून घ्यायचे. छान भिजलेलं आहे, असे बारीक बारीक सांडगे छान असे. अशा प्रकारे आपले सांडगे तोडून झालेले आहेत. आता ह्यांना आपण तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. फायनली चार दिवसांनी हे सांडगे आपले तयार झाले आहेत, आणखी व्यवस्थित सुकलेले आहेत. हे पहा. त्याचप्रमाणे वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल वाजवा. आणखीन चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.